नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीला मात्र धक्का बसणार आहे आणि हा धक्का त्यांना मिळणाऱ्या महिन्याचे जे पैसे आहेत त्या पैशांना सुद्धा बसू शकतो. त्यामुळे तुम्हा सर्वांना विनंती आहे की हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्या कुठल्या अटी शर्ती असणार आणि कुठल्या लाडक्या बहिणीला या योजनेचा फटका बसू शकतो किंवा महिन्याचे येणारे पैसेसुद्धा बंद होऊ शकतात, तेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे निवडणुकीच्या आधी जवळपास 7 ते 8 महिन्यापूर्वी घोषणा झाली आणि संपूर्ण महाराष्ट्रभर लागू झाली आणि महिलांमध्ये विशेष करून ही प्रचंड लोकप्रिय सुद्धा झाली. आता सर्वांना माहीत होतं की महिन्याला 1,500 रुपये महिलांच्या अकाउंटमध्ये द्यायचे म्हणजे सरकारच्या तिजोरीवर ताण येणार आहे. ही योजना जाहीर झाली. तुम्हा सर्वांना माहिती आहे की जाहीर झाल्याच्या नंतर युती सरकारनं जो दिलेला शब्द होता तो सुद्धा पाळला आणि जवळपास आतापर्यंत महिलांच्या अकाउंटमध्ये 7,500 रुपयेपर्यंत जमासुद्धा झालेले आहेत. आणि सरकारनं निवडणुकीच्या तोंडावर हे सुद्धा सांगितलं की आता आम्ही महिला भगिनीच्या अकाउंटमध्ये 1,500 रुपये महिन्याला टाकत आहोत आणि हा आकडा आम्ही वाढवून आमचं सरकार परत आलं म्हणजे युती सरकार जर परत आलं तर ही आकडेवारी आम्ही 2100 रुपयापर्यंत करू, म्हणजे महिन्याला 2100 रुपये दिले जातील. आणि सरकार दिलेला शब्द सुद्धा पाळण्याच्या तयारीत आहेत. येणाऱ्या काळातच कळेल की सरकार आपला शब्द पाळते की नाही. परंतु सरकार वेगळ्या मार्गाने थोडासा डाव खेळणार आहे, कारण सरकारच्या तिजोरीवर जो भार पडत आहे तो भार सरकारला कमी करायचा आहे. ज्यावेळेस योजनेची घोषणा झाली, महिला भगिनीनं ज्यावेळेस फॉर्म भरले त्यावेळेस ज्या ज्या महिला भगिनीनं फॉर्म भरले त्या प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये पैसे आले. म्हणजे अशासुद्धा काही महिला भगिनी असतील की ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या म्हणजे कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती असू शकतं, अशा भगिनीच्या सुद्धा अकाउंटमध्ये पैसे आलेत. परंतु आता सरकार परत या माझी लाडकी बहीण योजनेचे जेवढे काही फॉर्म आहेत त्या संपूर्ण फॉर्मची फेर तपासणी करणार आहे आणि संपूर्ण डेटा अनालिसिस करणार आहे. यासाठी वेगवेगळ्या यंत्रणा राबवल्या जाणार आहेत आणि जे या अटीमध्ये बसत नाहीत त्या सर्व महिला भगिनीचे पैसे जे आहेत ते येणं आता बंद सुद्धा होऊ शकतं. सरकार कुठकुठल्या अटी घालणार आहे आणि या अटीची पात्रता होत असेल त्याच महिला भगिनीच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत, ते आपण बघूया. पहिला मुद्दा आहे अर्जाची फेर तपासणी. सरकार जेवढे काही तुम्ही फॉर्म भरलेले आहेत त्याची फेर तपासणी करणार आहे आणि तुम्ही या योजनेमध्ये बसत आहात का, एलिजिबल आहात का, पात्र आहात का हे तपासणार आहे. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, तुमचं उत्पन्न जे आहे म्हणजे तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे का हे चेक केलं जाणार आहे आणि 2.5 लाखापेक्षा जास्त असेल किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये तुमच्या कुटुंबामध्ये कोणी आयकर भरत असेल, टॅक्स भरत असेल, अशासुद्धा महिला यासाठी पात्र ठरणार नाही आहेत.
असे काही व्यक्ती ज्यांना पेन्शन भेटते, म्हणजे नोकरी होती, रिटायर झाले तर आता पेन्शन भेटत असेल, असे सुद्धा व्यक्ती असतील, महिला असतील, त्या पात्र ठरणार नाही आहेत. आणि स्वतःच्या मालकीचं चार चाकी जर वाहन असेल, म्हणजे तुमच्याकडे एखादी फोर व्हीलर असेल, अशा महिलासुद्धा यासाठी आता पात्र ठरणार नाही आहेत. त्यानंतर लँड ओनरशिप म्हणजे तुमच्या नावावर जर 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल, शेती असेल, अशासुद्धा महिला या योजनेसाठी आता पात्र ठरणार नाही आहेत. आणि सर्वात महत्त्वाची अट म्हणजे एकाच कुटुंबातील फक्त 2 स्त्रियांना, महिलांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. ह्या ज्या अटी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, या अटी ह्या आधीच सरकारनं सांगितल्या होत्या, परंतु त्याची अंमलबजावणी त्या पद्धतीने झालेली नव्हती, कारण निवडणुका बाकी होत्या. परंतु आता निवडणुका झालेल्या आहेत. जी अटी शर्तीची अंमलबजावणी आहे ती आता काटेकोरपणे केली जाईल. तुम्हाला या सर्व गोष्टीबद्दल काय वाटतं? सरकारच्या बाजूने जर आपण विचार केला तर सरकारला दिलेला शब्दसुद्धा पाळायचा आहे आणि सरकारच्या तिजोरीवर वाढत चाललेला भारसुद्धा कमी करायचा आहे. त्यामुळे सरकार ह्या अटी शर्तीचं पालन करणार आहे आणि यामधून काही महिला ह्या वगळण्यात येतील ज्या पात्र नसतील. तुम्हाला काय वाटतं? आमचा व्हिडिओ ज्या काही महिला भगिनी बघत असतील त्यांना विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.